पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ यांच्या भेटीनंतर चर्चेत आलेल्या तर्कवितर्कांना आता बळ मिळताना दिसतंय. ओबीसी नेत्यांच्या कालच्या भेटीनंतर नाशकात घडामोडींना वेग आलाय. भुजबळ समर्थक भाजपच्या वाटेवर असल्याची चाहूल लागतेय. भुजबळांचे कट्टर समर्थक दिलीप खैरे आणि भाजपचे नाशिक प्रदेश उपाध्यक्ष वसंत गिते यांची नाशकात भेट झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. तसंच मराठा मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून तीन ऑक्टोबरला भुजबळ समर्थक नाशकात ओबीसी मोर्चा काढणार असल्याचीही माहिती समोर येते. Sagar Vaidya आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, राजकीय दृष्ट्या विचार करता काय काय घडामोडी करतायत, काय काय भेटीगाठी होतात नाशिकमध्ये?
ज्ञानदा, खरं तर काल ज्यावेळेस पंकजा मुंडे आणि भुजबळांची भेट झाली तेव्हा राज्याचं लक्ष या भेटीकडे गेलं होतं आणि आता त्याचे पडसाद पाहायला मिळत आहेत स्थानिक पातळीवर. दिलीप खैरे जे भुजबळांचे अत्यंत विश्वासू साथीदार आहेत गेल्या पंचवीस वर्षापासूनचे, ते आणि वसंत गिते हे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहे. खरं तर वसंत गिते आणि जे आहेत गीते दोघांचे एक वैर जे आहे ते नाशिकला सर्वश्रुत आहे. वीस वर्षानंतर खैरे आणि गीते पहिल्यांदा एकत्र येत आहेत आणि त्याला निमित्त ठरले ती मुंडे आणि भुजबळांच्या भेटीनंतरचे बदललेले राजकीय समीकरणं. नाशिकमध्ये मराठा मोर्चाची जोरदार तयारी सुरू आहे. अभूतपूर्व अशा पद्धतीचा हा मोर्चा शनिवारी होतोय.
हम्म
आपण बघतोय की राज्यामध्ये मराठ्यांचे महामोर्चे, त्याला प्रत्युत्तर म्हणून निघणारे दलित समाजाचे मोर्चे आणि आता त्याच्यात तिसरी भर पडलेली आहे. या संपूर्ण याच्यात एक तिसरा कोण उभा राहतोय आणि तो आहे ओबीसी राजकारणाचा आणि त्याची सुरुवात निश्चितच भुजबळांचं जे बालेकिल्ला मानले गेला गेल्या अनेक वर्षाचा राजकारणातला तिथे हे होतंय.
हम्म हम्म हम्म
तीन तारखेला हा मोर्चा निघणार आहे.
हम्म
विशेष म्हणजे ज्या ठिकाणाहून मराठा महामोर्चा निघतोय आणि ज्या ठिकाणी संपतोय त्याच ठिकाणी भुजबळ समर्थकांचा मोर्चा सुरू होणार आणि संपणार अशा पद्धतीचं नियोजन झालंय. तीन ऑक्टोबरला तपोवनामधून हा मोर्चा सुरू होईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचेल आणि याच मोर्चाच्या अनुषंगाने म्हणजे या मोर्चाचं निमित्त करून भुजबळ समर्थकांची आज वसंत गिते यांच्याशी भेट झाली. वसंत गिते हे सुद्धा एक फार मोठं राजकीय नाव या शहरातलं मानलं गेलं.
बरोबर. हम्म हम्म
मनसेचे प्रदेश नेते आणि उपनेते राहिलेले वसंत गिते हे शिवसेनेत सुद्धा होते आणि आता भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहे. ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्याच्यामुळं आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या समर्थकांचंही पुनर्वसन व्हावं, ओबीसी राजकारणाला बळकटी यावी, नव्याने भाजपमध्ये आलेले वसंत गिते यांचं सुद्धा स्थान बळकट व्हावं, असे अनेक कंगोरे आणि अनेक अँगल जे आहेत ते खरं तर या भेटीला आहेत. असं म्हटलं जातंय की तीन ऑक्टोबरचा हा मोर्चा यशस्वी झाला, त्याला मिळणारा प्रतिसाद पाहून येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या दृष्टीनं सर्व भुजबळ समर्थक जे आहे ते टप्प्याटप्प्याने कदाचित भाजपची वाट धरू शकता.
नक्कीच. हो हो हो
फक्त ज्या पद्धतीनं विभागांची प्रभागांची रचना झालेली आहे ती किचकट आहे आणि त्याच्यामुळे राजकीय पुनर्वसन करता येणं शक्य आहे का आणि त्याच्यामुळे याच्यावर सखोल चर्चा ज्या आहेत त्या येणाऱ्या काळात होतील असं म्हटलं जात आहे की वरती भाजपच्या प्रदेश नेत्यांशी या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती प्राथमिक स्तरावर आज सुरू झाली आणि भुजबळांचे अत्यंत विश्वासू असलेले दिलीप खैरे आणि गीते या दोघांचं एकत्र येणं हे येणाऱ्या काळामध्ये ओबीसी राजकारण नाशिकमधलं जे आहे ते अधिक बळकट करायचं, भुजबळांना अधिक ताकद उभी करून द्यायची आणि त्यानिमित्तानं भाजपमध्ये राजकीय पुनर्वसन करायचं, अशा पद्धतीची ही सगळी व्यूहरचना जी आहे ती पाहायला मिळते.
हम्म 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 नक्कीच, बरोबर.
ज्ञानदा.